नमस्कार, नेहमीची तीच ती डाळ आमटी खाऊन कंटाळा आला असेल तर एकदा अशा पद्धतीने हे टोमॅटोचं सार बनवून बघा. अतिशय चविष्ट, झणझणीत, चमचमीत असं हे सार तयार होतं. बनवायला सोपं आणि खायला तितकंच अतिशय चविष्ट हे टोमॅटोचं सार तयार होतं. अचानक कोण पाहुणे आले तर अशा पद्धतीने अगदी झटपट तयार होणारं हे टोमॅटोचं सार तुम्ही बनवू शकता. नक्कीच दोन घास जास्त जेवाल असं हे टोमॅटोचं सार तयार होतं. टोमॅटोचं सार बनवण्यासाठी इथे ओल्या खोबऱ्याचाच वापर करायचा आहे. ओल्या खोबऱ्यामुळे टोमॅटोचं सार अतिशय चविष्ट तयार होतं. एक वाटी आपण इथे ओलं खोबरं घेतलेलं आहे. तीन ते चार लसूण पाकळ्या, छोट्या मोठ्या अशा लसूण पाकळ्या घेतलेल्या आहेत. इथे आपण हे टोमॅटोचं सार दोन माणसांसाठी बनवणार आहोत. त्याच्यासाठी इथे आपण एक मोठा टोमॅटो घेतलेला आहे. टोमॅटोचं सार तुम्हाला जर जास्त प्रमाणात बनवायचं असेल तर इथे तुम्ही टोमॅटोचं जास्त वापर करू शकता. एक चमचा धणे आपण पाण्यामध्ये भिजवून घेतलेले आहेत. एक चमचा आपण इथे काश्मीरी लाल मिरची पावडरचा वापर करणार आहोत. काश्मीरी लाल मिरची पावडरमुळे रंग खूप छान येतो. आणि एक चमचा आपण इथे लाल तिखट मिरची पावडरचा वापर करणार आहोत. इथे आपण मिरच्या न वापरता मिरची पावडरचे वापर केलेले आहेत, म्हणजे लाल तिखट मिरची पावडर वापरलेली आहे आणि काश्मीरी लाल मिरची पावडर वापरलेली आहे. इथे आपण आता पाण्याचा वापर करून हे छान बारीक असं वाटून घेणार आहोत. तसं सार कधी कधी काय होतं, पाणी वेगळं होतं आणि जे वाटण तयार करून घेतो ते वेगळं होतं. तर असं न होता आपण हे टोमॅटो सार बनवण्यासाठी लक्षात ठेवा, जे वाटण तयार करून घेतो ते अगदी बारीक असं वाटून घेतलं म्हणजे टोमॅटोचं सार अगदी मिळून येतं. पातेल्यामध्ये आपण फोडणीपुरतं तेल गरम करून घेणार आहोत. तेल छान गरम झाल्यानंतर सात ते आठ छोट्या मोठ्या अशा लसूण पाकळ्या आपण बारीक अशा ठेचून घेतलेल्या आहेत. गॅसची फ्लेम स्लो ठेवायची आहे आणि स्लो गॅसवर आपण लसणाचा रंग बदलेपर्यंत परतवून घेणार आहोत. तर इथे पाहू शकता छान खमंग असा लसूण आपला तळून झालेला आहे. लसूण छान परतवून झाल्यानंतर इथे आपण आता जे वाटण तयार करून घेतलेलं आहे ते आपण आता इथे परतवून घेणार आहोत. गॅसची फ्लेम स्लो ठेवूनच आपल्याला हे वाटण परतवून घ्यायचं आहे. एकाच मिनिटभर आपल्याला हे प वाटण आहे ते परतवून घेतलं म्हणजे टोमॅटोचं सार छान अगदी तर्रीदार असं तयार होतं आणि चवीलासुद्धा छान तयार होतं. इथे आता लसणावर आपण वाटण छान परतवून झालेलं आहे. वाटण छान परतवून झाल्यानंतर इथे आता तुम्हाला हे टोमॅटोचं सार कितपत घट्ट किंवा पातळ हवं आहे त्याप्रमाणे तुम्ही पाण्याचा अंदाज ठेवायचा आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण जे वाटण तयार करून घेतलं त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये पाण्याचा वापर करून मिक्सरचं भांडं आपण स्वच्छ धुवून घेणार आहोत. पाण्याचा वापर केल्यानंतर सार एकदा ढवळून घेणार आहोत. आणि इथे आता तीन ते चार आपण इथे आमसुलं म्हणजे कोकमचा वापर करणार आहोत. कोकम कितपत आंबट आहे त्याप्रमाणे तुम्ही कोकमचा वापर करायचा म्हणजे आमसुलाचा वापर करायचा आहे. चवीनुसार मीठ, आमसूल आणि मिठाचा वापर केल्यानंतर टोमॅटोचं सार एकदा आपण ढवळून घेणार आहोत. इथे आता टोमॅटोचं सार ढवळून झालेलं आहे. गॅसची फ्लेम स्लो ठेवायची आहे, कारण टोमॅटोचं सार जर गॅसची फ्लेम मोठी ठेवली तर ओतून जाण्याची शक्यता असते. इथे आपण आता बारीक चिरलेल्या कोथिंबीरीचा वापर करणार आहोत. अधूनमधून टोमॅटोचं सार ढवळत राहायचं, कारण ओतून जाण्याची शक्यता असते, त्याच्यामुळे अधूनमधून टोमॅटोचं सार आपण ढवळून घेणार आहोत. इथे आता दोन ते तीन मिनिटांसाठी टोमॅटोचं सार आपण उकळून घेणार आहोत. दोन ते तीन मिनटं झालेली आहेत आणि टोमॅटोचं सार छान उकळलेलं आहे. एकदा ढवळून घेणार आहोत. नक्कीच एकदा अशा पद्धतीने हे टोमॅटोचं सार बनवून बघा आणि कमेंटमध्ये मला नक्कीच सांगा. नक्कीच दोन घास जास्त जेवाल. मस्त गरमागरम वाफाळत्या भाताबरोबर गरमागरम असं हे टोमॅटोचं सार जर बनवलं तर नक्कीच दोन घास जास्त जेवाल असं हे टोमॅटोचं सार तयार होतं. बनवायला सोपं आणि खायला तितकंच अतिशय चविष्ट हे टोमॅटोचं सार तयार होतं. नक्कीच एकदा अशा पद्धतीने हे टोमॅटोचं सार बनवून बघा आणि कमेंटमध्ये मला नक्कीच सांगा. आजची रेसिपी आवडली असेल आणि चॅनलवर नवीन असला तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर करा. पुन्हा भेटू अशाच चमचमीत नवीन रेसिपीमध्ये.